Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पाच नंबरला माझं नाव, पण मी सोळा नंबरला बोलायला लागलोय. अध्यक्ष महोदय, पाच मिनिटं माझं ऐकून घ्या. आमदार सुहास बाबर यांचा आवाज विधानभवनात घुमला. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आमदार सुहास बाबर यांची आग्रही भूमिका. खानापूर मतदारसंघातील विविध प्रश्न आमदार सुहास बाबर यांनी ताकदीने मांडले. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मांडून विधानभवनात आग्रही भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासह फळपिकांची तपासणी लॅब विटा शहरात व्हावी, तसेच आटपाडी येथे डाळिंब संशोधन केंद्र उभारण्यात यावे, यासह विविध प्रश्नासाठी आमदार सुहास बाबर यांनी या अधिवेशनात लक्षवेधी मांडली. बघूयात ते काय म्हणाले.
अध्यक्ष महोदय, मला मी सकाळपासून थांबलोय. पाच नंबरला माझं नाव होतं, मी आता सोळा नंबरचं बोलायला लागलोय. सगळ्यांचं ऐकून घेतलं, एक पाच मिनिटं माझं ऐकून घ्यावे अशी त्या ठिकाणी माझी विनंती आहे. कृषी विभागावरती बोलत असताना बाब क्रमांक त्रेचाळीस पृष्ठ क्रमांक तीन अन्वये आणि बाब क्रमांक सेहेचाळीस व पृष्ठ क्रमांक एकतीस अन्वये अध्यक्ष महोदय, मला अत्यंत जबाबदारी आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला विशद करायची आहे. अध्यक्ष महोदय, मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो ते अत्यंत दुष्काळी भाग परिसर असलेला माझा हा मतदारसंघ.
पण महायुती सरकारच्यामुळे आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना आज पूर्णत्वास जात आहे. जवळपास काही लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येत आहे. त्यामुळे मला कृषी विभागावरती बोलणं माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जो अत्यंत दुष्काळी भाग होता तो दुष्काळी भाग आज अध्यक्ष महोदय द्राक्ष व डाळिंब निर्यात करतो आणि या निर्यातीतून परकीय चलन मिळवून देणारा माझा हा दुष्काळी भाग आता मतदारसंघ सुजलाम सुफलामच्या होण्याच्या मार्गावरती आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत एक सरकारला विनंती करणार आहे की भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना ही अत्यंत महत्त्वाची आणि चांगली योजना आपल्या सरकारनं मांडली होती आणि ह्या योजनेचा सगळ्यात मोठा लाभ या माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातली सगळे शेतकरी माझे बांधव घेत होते. डाळिंब आणि आंबा लागवडीसाठी ह्या योजनेचा खूप मोठा फायदा होत होता, पण दुर्दैवानं एक वर्षापासून ह्या योजनेची लॉटरी आणि त्या शेतकऱ्यांचे लाभार्थी निश्चित केलेले गेलेले नाहीत आणि नवीन लाभार्थी निवडण्यासाठी वेबसाईट जी आहे ती सुद्धा बंद आहे. ती लवकरात लवकर चालू व्हावी ही आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष, डाळिंब व इतर फळपिकांची खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते. निर्यातक्षम फळपिकांसाठी रेसिड्यू तपासण्याची एक प्रयोगशाळा असणं खूप महत्त्वाचं आहे. ती लॅब होण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. आर के विभागामधून सांगली जिल्ह्याला एक लॅब मंजूर होती, ती लॅब खानापूर तालुक्यातील विटा येथे व्हावी ह्या दृष्टीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, आटपाडी तालुक्यामध्ये डाळिंबाचं प्रचंड मोठं क्षेत्र आहे. या पिकावरती होणारे तेल्याचा रोग, मर इत्यादीसाठी आटपाडी येथे डाळिंब संशोधन केंद्र व्हावं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, ह्या दोन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रेशीमचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावरती घेतलं जाते आणि ह्या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आपल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचं शेतकरी लाभार्थी निवड करणं आणि त्यांना अनुदान देणं ह्या विषयामध्ये खूप प्रॉम्प्टली काम होणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवानं ह्या ठिकाणी जे संचालक निवडले जातात ते I S अधिकारी असतात. माझा कृषी मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे, I S अधिकारी रेशीम संचालनावरती गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये थोडंसं एक असं असतं की साईड पोस्टिंग आहे आणि ते थोडंसं दरवर्षी तिथला तो डिरेक्टर बदलणं आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नुकसान शेतकऱ्यांचं होतं, त्या लोकांना लाभ मिळत नाही. तर मला असं वाटतं की I S अधिकारी निवडत जर तो आपल्याला अडचण असेल तर त्या ठिकाणी जे टेक्निकल लोक आहेत त्यांना जर तो संचालक पदाचा चार्ज दिला तर निश्चितपणे आपल्या शेतकऱ्यांना या रेशीमच्या विषयामध्ये खूप मोठा फायदा होईल. ट्रॅक्टर अनुदान एक लाखावरून अध्यक्ष महोदय कोटेशनच्या चाळीस ते पन्नास टक्के अनुदान मिळावं अशी या ठिकाणी मी विनंती करतोय. औद्योगिक आपल्या यांत्रिकीकरणामध्ये ज्या निवड आहेत त्या निवड वेळेत व्हावा या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी माझी या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतोय. एक अत्यंत महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे. दुर्दैवानं पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासकडे बघण्याचा ताई दृष्टिकोन खूप वेगळा असतो. मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना ह्या विभागाचा सभापती म्हणून काम केले, पण थोडंसं सगळ्यांचाच बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. मी तुमचं अभिनंदन करेन की सगळ्यात मोठी अडचण कुठली असेल तर ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये ह्या डिपार्टमेंटला स्टाफ खूप कमी आहे. पण तुम्ही आता मगाशी तुमच्या मनोगतामध्ये डिक्लेअर केलं की लवकरच आम्ही सगळ्या या जे रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करताय. ताई, माझी एक विनंती तुम्हाला अशी आहे आटपाडी तालुक्यातील खिलार ही आपली देशी वाण, ही आपली पेटंट आहे. हे पेटंट टिकलं पाहिजे, ही देशी जात टिकली पाहिजे. ह्या दृष्टीनं खिलार जनावरांसाठी संवर्धन व संगोपन करण्यासाठी माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यात येथे संशोधन आणि खिलार संगोपन केंद्र व्हावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, मला मी सकाळपासून थांबलोय. पाच नंबरला माझं नाव होतं, मी आता सोळा नंबरचं बोलायला लागलोय. सगळ्यांचं ऐकून घेतलं, एक पाच मिनिटं माझं ऐकून घ्यावी अशी त्या ठिकाणी माझी विनंती आहे. मराठी भाषा विभागावरती बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय, अगदी अगदी मी दोन मिनिटांमध्ये माझा विषय या ठिकाणी संपवतोय.
अनेकांना बोलायचं अनेकांना बोलायचं असल्यामुळे सर्वांना सर्वांनी सहकार्य करणं.
अध्यक्ष महोदय, माझ्या विटा शहरामध्ये एक सेंट्रल स्कूल नावाची एक जुनी इमारत आहे. या शाळेमध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले साहेब शिकलेत, माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले त्या शाळेमध्ये शिकलेत, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती इमारत आहे. माझ्या या मतदारसंघामध्ये गदी माडगुळकर हे माझ्या मतदारसंघातले आहेत, व्यंकटेश माडगुळकर माझ्या मतदारसंघातले आहेत, शंकरराव खरात माझ्या मतदारसंघातले आहेत. मी आपल्या माध्यमातून मी मराठी भाषा मंत्री महोदयांना, उदय सामंत साहेबांना विनंती करणार आहे की त्यांच्या त्या शाळेचं पुनर्जीवन आम्ही केलंय, त्या शाळेमध्ये वाचनालय होण्यासाठी मी मराठी भाषा मंत्री महोदयांना विनंती करतोय की लवकरात लवकर त्या पुस्तकांसाठी शाळांचं पुस्तकांचं गाव म्हणून त्या ठिकाणी त्यांना द्यावं अशी मी त्यांना त्यांना या ठिकाणी विनंती करतो की ते लवकरात लवकर पुस्तकाचं गाव म्हणून ते जाहीर करावं.
चला, कंक्लूड करा. बाबर साहेब, कंक्लूड करा.
क्रांतिसिंह नाना पाटलांचं शतकोत्तर रुपये महोत्सवी वर्ष चालू आहे, विटा येथे त्यांचं एक उचित स्मारक व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाच्या विषयावरती बोलत असताना मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानेन. माझ्या मतदारसंघातले जवळपास सहा सबस्टेशन हे प्रायोगिक तत्वावरती सोलरसाठी त्यांनी घेतले होते. सहाच्या सहा ठिकाणी सोलरचं काम पूर्ण झाले आणि जवळपास माझ्या मतदारसंघातल्या दहा हजार शेतकऱ्यांना आपण दिवसा त्या ठिकाणी लाईट देण्याचं काम चांगलं केलंय, त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतोय. दुष्काळी भाग साहेब आता सुजलाम सुफलाम झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती रोहितांची क्षमता वाढवण्याची आवश्यकता आहे. निरंतर योजनेतून माझ्या जिल्ह्यात बहात्तर कोटीचा निधी अपेक्षित आहे, ते लवकरात लवकर तुम्ही मंजूर करावा अशी या ठिकाणी विनंती करतोय. सोलर पंपसाठी साहेब एकच ड्रॉबॅक आहे, सहा सहा महिने कनेक्शन मिळत नाही. सौर कृषी कनेक्शन एक महिन्याच्या आत मिळावं, सौर कृषी पंपांना किंवा ग्रीड कनेक्टर द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.